कॉमेडियन कुणाल कामरा यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्यावरती कॉमेडियन केली आणि संपूर्ण महाराष्ट्राभर त्याचा पडसाद पडला. मुंबईमध्ये अनेक ठिकाणी आपण बघू शकतो. पण त्याचबरोबर कल्याण ग्रामीणची बुलंद तोप म्हणून बंडू पाटील यांना ओळखलं जातं. बंडू पाटलांनी मात्र खरपूस त्यांचा समाचार घेतलेला बघायला मिळतोय.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करून आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करून, मित्र, आज आपण या ठिकाणी अशा कारणाने जमलेलो आहोत का कुणाल कामरा हा जो भडवा जो आहे, या भडव्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत मित्रांनो. कारण आज आपल्याला सर्वांना माहिती आहे का या महाराष्ट्रामध्ये जे सरकार आलेलं आहे मित्रांनो, हे जे सरकार आलेलं आहे ते फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे साहेबांची प्रतिमा डोळ्यासमोर ठेवून या पूर्ण अख्ख्या महाराष्ट्र राज्याच्या जनतेने या सरकारला अनुमती दिलेली आहे आणि म्हणूनच हे सरकार आलेलं आहे मित्रांनो. आज आपल्याला माहिती आहे का आज विरोधक जे आहे ते विरोधक शिंदे साहेबांना बदनाम करण्याचा या ना त्या मार्गाने कट करत आहे, या ना त्या मार्गाने शिंदे साहेबांना कमी करण्याचा प्रयत्न करत आहे, या ना त्या कारणाने शिंदे साहेबांना बदनाम करत आहे. परंतु मित्रांनो लक्षात ठेवा, हा जो कुणाल कामरा जो आहे, हा कुणाल कामरा एकटा नसून त्याच्या पाठीमागे फार मोठं षडयंत्र आहे मित्रांनो. आज तो अशा पद्धतीने एका डीसीएम, एखाद्या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याचा अशा पद्धतीने अवमान करत असेल, अशा पद्धतीने बदनाम करत असेल आणि तरी सुद्धा विरोधक त्याचा पुरस्कार करतात, त्याचं समर्थन करतात. हीच गोष्ट या महाराष्ट्रासाठी लांछनपद आहे मित्रांनो, लांछनपद आहे. मित्रांनो, आपल्याला माहितीच असेल का शिंदे साहेब या महाराष्ट्राची आग आहे, आग. या आगीशी खेळण्याचा कोणी प्रयत्न करू नका, नाहीतर तुम्ही जळून खाक व्हाल, तुम्ही जळून खाक व्हाल. आज कुणाल कामरा सांगतो का शिंदे साहेब गुवाहाटीला गेले. अरे तुला भडव्या काय माहितीये शिंदे साहेब गुवाहाटीला कशाला गेले?
तर गुवाहाटीला गेले होते. जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य स्थापन करण्यासाठी आई तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये आणि रोडेश्वराच्या मंदिरामध्ये शपथ घेतली आणि त्याच अनुषंगाने आमचे शिंदे साहेब हे सुद्धा कामाख्या देवीची प्रार्थना करायला गेले होते का या देशामध्ये, या राज्यामध्ये एक चांगलं सुराज्य निर्माण होत आहे, एक चांगलं स्वराज्य येऊ दे, हे हिंदुत्वाचं राज्य येऊ दे, याच्यासाठी आज एकनाथ शिंदे साहेब हे गुवाहाटीला गेले होते. परंतु हे कुणाल कामरा सारखा भडव्या आणि त्याला समर्थन करणारे सगळे भडवे यांचा आम्ही आज जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो. मित्रांनो, आज शिंदे साहेबांची जी वाटचाल आहे, शिंदे साहेबांनी जे केलेली कामं आहेत, जे आणलेल्या योजना आहेत, त्या योजनांच्या मुळे हे सरकार महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे मित्रांनो. आणि या महाराष्ट्रामध्ये आलेलं सरकार याला कोणी हलवू शकत नाही. आणि म्हणूनच या विरोधकांच्या पोटामध्ये पोटसूळ उठलेले आहेत मित्रांनो, या विरोधकांच्या पोटामध्ये पोटसूळ उठलेले आहेत. परंतु त्यांना माहिती नाही का आपला जो शिंदे साहेब आहे तो असा डॉक्टर आहे, असा डॉक्टर आहे की एक दिवस तुमचा असा ऑपरेशन करेल, असा ऑपरेशन करेल का तुम्हाला चारी मुंडे चीत केल्याशिवाय शिंदे साहेब शांत बसणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि आज या विधानसभेच्या माध्यमातून, या विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून शिंदे साहेबांनी दाखवून दिलं, शिंदे साहेबांनी दाखवून दिलं का या महाराष्ट्रामध्ये एकमेव हे हिंदूंचं राज्य आहे आणि हे आपल्या शिवसेना भाजपचं राज्य आहे. हे पुन्हा एकदा शिंदे साहेबांनी आपल्या प्रतिमा जनतेच्या समोर ठेवून लोकांना दाखवून दिले. परंतु हे भडवे, या भडव्यांना शांत बसवत नाही. या राज्यामध्ये अस्थिरता निर्माण करायची, हे राज्य कुठेतरी कमजोर करायचं, हे राज्यामध्ये सतत काहीतरी चळवळ निर्माण करायची, अशा पद्धतीचं यांचं घाट आहे. परंतु हा घाट शिंदे साहेब कधीही चालून देणार नाही. कधीही यांचं जे काही हेतू आहे ते हेतू कधीही चालून देणार नाही. आणि म्हणूनच आज आम्ही या कुणाल कामराचा जाहीर निषेध करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत, जाहीर निषेध करण्यासाठी आलो आहे. कुणाल कामरा हाय हाय, कुणाल कामरा हाय हाय.